नमस्कार मित्रांनो मित्रांनो कधी कधी एखादा माणूस जन्माला येतो आणि इतिहासाची दिशा बदलतो असा माणूस ज्याच्या विचारांनी एक समाज नव्हे तर पूर्ण देश जागा झाला ज्याच्या शब्दांनी पिढ्यांचं भविष्य घडलं आणि ज्याचं आयुष्य म्हणजे संघर्ष बलिदान आणि परिवर्तनाची एक जडती मशाल मित्रांनो आज आपण सुरू करतो एक अभूतपूर्ण प्रवास जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचा पहिला अध्याय हा अध्याय केवळ एका माणसाची कथा नाही ही आहे एका क्रांतीची सुरुवात ही आहे त्या धगधगत्या मनाची कहाणी जी अन्यायाविरुद्ध उठली आणि हजारो वर्षाची गुलामी फाडून फेकली मित्रांनो पहिल्या अध्यायात आपण पाहणार आहोत की बालवयातच आईचे छत्र हरपल्याने बाबासाहेब आईच्या मायाला पारखे झाले होते आईच्या मायेविना मार्गदर्शनाविना उभे राहणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा प्रवास कसा पूर्ण करतात आणि संपूर्ण देशातील कोट्यावधी दिन दलित अस्पृश्यांचे आई आणि बाप कसे होतात मित्रांनो व्हिडिओ सुरू करण्याआधी तुम्हाला एक महत्वाची गोष्ट सांगायची आहे बाबासाहेबांचा लहानपणीपासून ते विश्वरत्न होण्याचा त्यांचा प्रवास सांगणार आहे तरी बालपणातील गोष्टींमध्ये त्यांचा एकही शब्दात उल्लेख केला आहे तरी कुणीही त्यांचा गैरसमज करून घेऊ नये माझा एकच उद्देश आहे बाबासाहेबांचे संपूर्ण आयुष्य तुमच्या डोळ्यासमोर उभे करावे मित्रांनो जर तुम्हाला खरंच बाबासाहेबांना जाणून घ्यायचे असेल तर आताच आपल्या जडगावकर शैलेजी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे संपूर्ण सत्तावीस व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा चला तर मग सुरू करूयात आजचा व्हिडिओ मित्रांनो या पृथ्वी तलावावर जन्माला येणाऱ्या कोणत्याही सजीवाच्या आयुष्यात त्याच्या आईचे महत्त्व हे अनन्यसाधारण अतुलनीय असते त्यात मानवी जीवनात तर आईचे महत्त्व हे वर्णना पलीकडचे आहे आपल्या बाळाला वाढवणे घडवणे त्याच्या भविष्याची तरतूद करणे भविष्याच्या दृष्टीने आपल्या बाळाला बालपणापासूनच धडे देणे व त्याची वाढ होत असताना त्याच्यामध्ये गुणांची पेरणी करणे त्याच आयुष्याचं ध्येय ठरवून देणे किंवा त्याची पावलं ज्या दिशेने जात असतील ज्या क्षेत्रामध्ये तो पारंगत होत असेल त्या क्षेत्रात त्याने अधिक पुढे जावे यासाठी आई वडील धडपडत असतात त्याची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःला विसरून झिजत असतात त्यामुळे माणसाच्या आयुष्यात आईवडिलांचे क्षेत्र छत्र खूपच महत्वाचे आहे एखाद्या बाळाचे मातृछत्र जर बालवयात हरपले तर सर्वजण त्या बाळाकडे सहानुभूतीने पाहत असतात कारण आईच्या प्रेमाविना पोरकं झालेलं ते बाळ म्हणजे आयुष्यात प्रेमाचं आभाड फाटलेला जीव असतो त्यामुळे त्या, त्या बाळाला आईविना वाढत असताना घडत असताना जग पाहत असताना बाप जरी सोबत असला तरी आईच्या मायेच्या कुशीला मात्र त्यास पोरकं व्हावं लागतं आई विनाच्या पोरगेपणाने हे जग पाहावं लागतं आणि त्याला स्वतःच्या पायावर स्वतःच उभं राहावं लागतं मित्रांनो आई असली की आईचं बोट धरता येतं पण आई लवकर गेली तर तो आधाराचा हात हरवतो त्या लेकराला स्वतःच स्वतःची आई व्हावं लागतं अगदी अशाच प्रकारे आई विनाचं पोरगेपण भीमाबाई व रामजी सकपाड यांच्या चौदाव्या लेकराच्या वाट्याला आलं होतं चिमुकला भीमा जेमतेम सहा वर्षाचा असताना वीस डिसेंबर अठराशे शहाण्णव रोजी आईचं छत्र हरवलं भीमा आईच्या मायविना पोरका झाला वडील रामजी हे पलटणीत सुभेदार पदावर असल्याने कामानिमित्त घराबाहेरच त्यांचा बराच वेळ जायचा घरात भीमाच्या मोठ्या बहिणी होत्या पण आई म्हणजे आई असते आणि आईच्या प्रेमाची जागा दुसऱ्या कोणालाच भरून काढता येत नाही चिमुकला भीमा आईच्या प्रेमाला पारखा झाला होता मित्रांनो रामजी सुभेदारांची मोठी बहीण मीराबाई म्हणजे भीमाची आत्या ही या लेकरांना आईची माया देण्याचा प्रयत्न करत होती पण दुःखददायक गोष्ट म्हणजे भीमाची ही आत्या शारीरिक व्याधीने ग्रासलेली होती आधार द्यायला आलेली ही आत्या दिव्यांग होती ती आधाराशिवाय चालू शकत नव्हती तरीही ती या लेकरांना आईची माया देत स्वयंपाक करून त्यांच्या मुखात दोन घास घालण्याचा कसोशीने प्रयत्न करायची वयाच्या अवघ्या साडेपाच वर्षापासून अशा प्रकारे भीमा हा आईच्या प्रेमाविना वाटत होता जगाच्या कुलाहालात घडत होता मात्र परिस्थितीने पोडत वाढणारा भीमा अधिकच खंबीर आणि समजदार होत चालला होता भीमाची देखरेख आत्याच्या निगराणीखाली आणि रामजी बाबांच्या शिस्तीत होत होती भीमा आईविना वाढला पण बिघडला नाही तर घडला एखाद्या आईनं अट्टाहासाने मूल घडवावं त्यापेक्षाही महान पद्धतीने भीमा घडला एखाद्या आईवडिलांनी ठरवलं तरी आपलं मूल त्यांना जसं घडवता येणार नाही असा आईविनाच्या पोरकेपणातही भीमा घडला मित्रांनो यात आजच्या काळात आजच्या पिढीने विशेष करून प्रत्येक आईने बापाने मुलाने आवर्जून लक्षात घेण्याची ही बाब आहे आज आपण मूलबाळ जन्माला येण्यापूर्वी येण्याआधीपासूनच त्याच्यावर गर्भसंस्काराच्या नावाने संस्कार करण्याचा व रुजवण्याचा प्रयत्न करत असतो आणि बाळ त्याप्रमाणे घडेल वाढेल अशी अपेक्षा आपण ठेवत असतो म्हणजे आज आई बाप आपले मूल जन्माला येण्याच्या आधीपासूनच त्याच्या भविष्याची त्याच्या कर्तृत्वाची त्याच्या करिअरची त्याच्या समाजातील वाटचालीची काळजी करत असतात तशी त्याची वाटचाल व्हावी यासाठी अहोरात्र झटत असतात आणि त्याला तसं वातावरण देण्याचा प्रयत्न करत असतात पण ज्या भीमाची आई तो साडेपाच वर्षाचा असतानाच गेली होती तो भीमा मात्र आपल्या आयुष्याच्या वाटेवर अशा प्रकारे चालत राहिला की जगाने विचारावं अरे या मुलाला कोणत्या मातीने घडवलं कोण आहे ती आदर्श माता कोण आहे तो पिता ज्याने याला शिस्त लावली कोण आहेत ते माता पिता ज्यांच्या पोटी हे कर्तृत्ववान बाळ जन्मास आले मित्रांनो मुलाला जन्म देताना त्याला वाढवताना कोणत्याही आई वडिलांची अपेक्षा काय असते तर आपल्या मुलाने त्यांच्या आयुष्यात अतिउच्च स्थानावर जावं त्याने आपल्या नावाचा उद्धार करावा तो त्याच्या आयुष्यात यशस्वी व्हावा त्यांचं नाव जगात सर्वत्र आदराने घेतलं जावं या सर्व गोष्टी भीमाने पुढे आपल्या आयुष्यात साध्य केल्या पण तो पुढे जात असताना त्याला सावरायला त्याच्या आईचा हात नव्हता आणि तो यशस्वी झाल्यानंतर घरी आला तर कौतुकाने मायेने डोक्यावरून फिरत गालावर येणारा तो आईचा हात नव्हता तरीही भीमा खसला नाही आपल्यासाठी खसता खाणारा बाप भीमाच्या नजरेसमोर होता घर छोट होतं त्या घरात भीमाला रात्री अभ्यास करता यावा म्हणून रात्र रात जागून बसून काढणारा त्यागी पिता भीमा विसरू शकत नव्हता आजच्या पिढीने यातून हे लक्षात घ्यायचं की आईविना चिमुकल्या भीमाची सुरू झालेली ही वाटचाल जगाला डोळे विस्पारून बघायला लावणारी आहे पण आज जगाच्या पाठीवरचा विचार केला आणि जागतिक निरीक्षणे नोंदवली तर लक्षात येईल की जगात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असे महामानव आहेत की जगातील सर्वात मोठी लोकसंख्या स्त्री पुरुष मुले मुली अबालवृद्ध सारे मिळून त्यांना आपली आई आणि बापही संबोधतात हे काय आहे असे का होते कोणत्या उद्देशाने हे लोक त्यांना आपला आई आणि बाप म्हणतात या गोष्टीचा जर विचार केला तर लक्षात येईल की आई विना वाढलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपल्या कर्तृत्वाने अखंड भारतातील आणि जगातील कोठ्यावधी शोषितांचे मुक्तीदाते झाले भारतातील सर्व स्त्रियांचे उद्धारकर्ते झाले भारतातील कोट्यावधी जनतेच्या आयुष्यात त्यांनी अमलाग्र बदल घडवून आणले गुलाम म्हणून जगणाऱ्या अस्पृश्यांच्या पिढ्यान पिढ्यांचा उद्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला त्यांच्या आयुष्याला संरक्षण दिले संधीसाठी घटनेतून आरक्षण दिले कालचे गुलाम आज राज्यकर्ते झाले काल ज्यांच्या जगण्यालाही अर्थ नव्हता आज त्यांचे आयुष्य सोन्याचे झाले मात्र ते आयुष्य सोन्याचे करण्यासाठी बाबासाहेबांनी बाबा अपार त्याग केला मुलं तर बाबासाहेब जन्माला येण्याआधी हजारो लाखोंच्या संख्येने जन्माला येत होतीच एक आई लेकराला जन्म देते पण त्याच लेकराला उज्ज्वल भविष्य देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केले ते या सर्व वंचित शोषित दीनदलित भारतीयांची आई झाले तर त्यांना हक्क अधिकार देणारे त्यांना बलशाली करणारे पिता म्हणूनही काही भारतीय त्यांच्याकडे पाहतात व त्यांचा तसा उल्लेख करताना दिसतात मित्रांनो आपण यातून आवर्जून ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आई विना वाढलेले बाबासाहेब कोट्यवधी भारतीयांचे आई झाले हे सुख आणि हे भाग्य भारताच्या आणि जगाचे इतिहास स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवलेले एकमेव व्यक्ती म्हणजे महामानव बाप माणूस विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत आजच्या युगात एखादं मूल जेव्हा आईविडिलांविना वाढत असतं तेव्हा जग त्याच पोरके किंवा अनाथ असे संबोधते परंतु आज या भारत देशातच नव्हे तर जगातही जे कोणी स्वतःला अनाथ पोरके असहाय्य अस्पृश्य दलित शोषित पीडित वंचित समजतात अशा प्रत्येकाच्या मागे त्याची आई आणि बाप बनून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारा विचार त्यांना हक्क अधिकार व लढण्याचं बळ देणारी आत्मशक्ती म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आहेत हे कोणत्याही परिस्थितीत कुणीही विसरू नये मित्रांनो आज आपण जग बदलणारा बाप माणूस या पुस्तकाचा पहिला भाग बघितला आई विनाचं पोरके पण ते कोट्यावधी लेकरांचे आहे तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका